आज आपण सौरमाला म्हणजे Solar System या विषयावर चर्चा करणार आहोत. तर सौरमाला म्हणजे काय? तर सौरमालामध्ये सूर्य, त्याचे 8 ग्रह, या ग्रहांचे उपग्रह, लघुग्रह, उल्कापिंड आणि बटुग्रह इत्यादी सगळ्यांचा समावेश जिथे होतो त्याला आपण Solar System असं म्हणतो. सौरमालेचा सगळ्यात पहिला तारा हा सूर्य आहे. सूर्य हा सौरमालेच्या मध्यभागी असलेला तारा आहे, जो आपल्याला उष्णता आणि प्रकाश देतो. संपूर्ण सौरमालेतील 99.8% वस्तुमान हे फक्त सूर्याजवळ आहे. सूर्याचं अंदाजे वय हे 4.6 अब्ज वर्ष आहे. या सौरमालेचे दोन विभाग पडतात. तर यात अंतर्ग्रह ग्रहांचा विभाग आणि आउटर ग्रह म्हणजे बाह्य ग्रह हे दोन विभाग याच्यामध्ये पडतात. तर हे याच्यामध्ये असलेल्या अनेक लघुग्रहांमुळे हे दोन विभाग पडण्यात आलेले आहेत. सौरमालेमधला सगळ्यात पहिला आणि सगळ्यात लहान ग्रह म्हणजे हा बुध. इथे कुठल्याही प्रकारचं वातावरण नसतं. बुध ग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे बुध ग्रहावरील एक दिवस हा त्याच्या एका पूर्ण वर्षापेक्षा मोठा असतो. त्यानंतर शुक्र. शुक्र या ग्रहावर जास्त कार्बन डायऑक्साईड चं प्रमाण आहे, त्याच्यामुळे हा ग्रह अत्यंत उष्ण आहे. या ग्रहाला पृथ्वीचे जुळं असं सुद्धा म्हणतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा ग्रह आहे हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. बाकीचे ग्रह आहेत ते पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असतात, मात्र शुक्र हा ग्रह पूर्वेकडून पश्चिमेकडे भ्रमण करतो. त्यानंतर आहे पृथ्वी. पृथ्वी म्हणजे एकमेव असा ग्रह आहे जिथे जीवनसृष्टी आहे. या पृथ्वीवर 71% पाण्याने व्यापलेले पृथ्वी 71% पाण्याने व्यापलेला ग्रह आहे. पृथ्वीचे वातावरण अतिशय चांगले आहे. हे वातावरण आपल्याला किरणोत्सर्गापासून वाचवते. त्यानंतर आहे मंगळ ग्रह. इथे लोह ऑक्साईडचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामुळे या ग्रहाचा रंग हा लाल झालेला आहे. इथे सगळ्यात मोठा ज्वालामुखी आहे ज्याचं नाव ऑलिम्पस मॉस असं आहे. मंगळावर आपल्या पृथ्वीसारखेच वातावरण आहे. त्यानंतर आहे गुरुग्रह, ज्याला बृहस्पती असे सुद्धा म्हणतात. हा सगळ्यात मोठा ग्रह. या ग्रहावर एक मोठा लाल टिपका आपल्याला दिसून येतो जो इथे आहे. त्याला ते टिपका म्हणजे त्यावरील वादळ आहे. या गुरुग्रहाला 95 पेक्षा अधिक प्रमाणात चंद्र आहेत. त्यानंतरचा ग्रह आहे शनी. शनी हा त्याच्या कड्यांसाठी ओळखला जातो. सगळ्या ग्रहांपेक्षा शनीला सगळ्यात सुंदर कडे आहेत. शनीचं वैशिष्ट्य म्हणजे शनीची घनता ही सगळ्यात कमी आहे. शनीला जर पाण्यावर आपण ठेवलं तर तो अलगदवरती तरंगू शकतो. त्यानंतरचा ग्रह आहे हा युरेनस. हा थोडा तिरपा आहे ग्रह. हा थोडा झुकलेल्या अक्षांवर फिरतो. त्याच्यावर सगळ्यात जास्त मिथेन वायूचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे या ग्रहाचा रंग हा निळा आहे, हिरवा आहे, थोडासा निळसर हिरवा असा याचा रंग आहे. त्याच्यानंतर शेवटचा ग्रह आहे म्हणजेच नेपच्यून. सूर्यापासून सगळ्यात दूरचा ग्रह नेपच्यून आहे. या ग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे खूप जोरदार वारे वाहतात. नेपच्यूनवरील वारे सौरमंडलात सर्वात वेगवान वारे आहेत. 2100 किलोमीटर ताशी वेगाने ते तेथील वारे वाहतात. आपण बघणार आहोत जसं पृथ्वीचा चंद्र आहे तसं शनीचा टायटन आहे आणि गुरुला गॉडमी नावाचा एक उपग्रह आहे. त्याच्यानंतर लघुग्रह, ज्याच्यामुळे सौरमंडलातील ग्रहांचे दोन विभाग पडलेले, त्यालाच आपण लघुग्रह म्हणतो. हे मंगळ व गुरु यांच्या दरम्यान असलेल्या पट्ट्यात आढळतात. त्या दोन्ही ग्रहांच्या मध्ये जे आपल्याला छोटे छोटे पट्टे दिसले होते त्याला ते ऍक्च्युअल मध्ये लघुग्रह होते. त्याच्यानंतर धूमकेतू. धूमकेतू हे बर्फ आणि धुळीपासून बनलेले असतात. सूर्याजवळ जेव्हा ते येतात तेव्हा त्यांना एक शेपूट दिसते. त्याच्यानंतर उल्का, याला शूटिंग स्टार्स असेही म्हणतात, म्हणजे झेपावते तारे. प्रत्यक्षात हे वातावरणात जळणारे खडकाचे हे तुकडे असतात. त्याच्यानंतर आहे बटुग्रह, ज्याच्यामध्ये प्लुटो, सिरिस, एरिस, होमिया आणि मेकमेक इत्यादी ग्रहांचा समावेश होतो.